हॅलो स्टुडंट्स, आज आपण घेणार आहोत चाचणी क्रमांक 3.
तर आपली मातृभूमी समुद्रातल्या धोक्यांचा सामना कसा करेल, कारण धोक्यांची शक्ती असलेल्या राधिका त्यांना यासाठी राखी मिळाली.
इयत्ता 8वीची चाचणी क्रमांक 3 आज आपण घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा सर्व चाचण्याचे सोल्युशन तुम्हाला फक्त आणि फक्त Maharashtra Media चॅनल या चॅनलवर मिळेल.
पदवी मिळाल्यानंतर त्यांनी ऑल इंडिया मरीन कॉलेजमध्ये रेडिओ कोर्सला प्रवेश घेतला.
तेव्हा सगळ्यात आधी सोल्युशन मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला Subscribe करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकनला प्रेस करा.
त्यांच्या घरापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या कोची कॉलेज प्रशिक्षणादरम्यान राधिका यांनी समुद्री जहाजात उघडला आधी.
ओके, चला तर मग आता आपण सुरुवात करूया आपल्या चाचणी क्रमांक 3ला. प्रश्न पहिला, पर्यावरण संरक्षण करण्याविषयी जनजागृती करण्यासाठी 2 घोषवाक्ये तयार करा. तर पहिलं घोषवाक्य आपण काय तयार केलंय? वृक्ष लावा वृक्ष जगवा. दुसरं काय केलंय? पाणी वाचवा पाणी जिरवा. त्याच्यानंतर आपण बघूया प्रश्न दुसरा आपण पाहूया, तुला दूरदर्शनवरील आवडलेल्या जाहिरातीविषयी पुढील मुद्द्यांच्या सहाय्याने माहिती लिही. तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला आवडलेल्या जाहिरातीचं वर्णन करायचं आहे पुढील मुद्द्यांच्या मदतीने. पहिला आहे, जाहिरातीचा विषय कोणता आहे? जाहिरातीचा विषय आहे संतूर साबणीची ती ॲड आहे. दुसरी, ती जाहिरात तुला आवडण्याचे कारण का आवडते? तर त्याच्यात गुलाबाच्या फुलांचे खूप सुंदर चलचित्र दिलेले आहेत म्हणून मला ती जाहिरात आवडते. तर आता आपण काय बघूया?
तर बघा, आपण अशा प्रकारे आपण आपला ओघ तक्ता पूर्ण केलेला आहे.
संवाद बघूया. नदी म्हणते, नमस्कार झाडराव, काय म्हणतोय उन्हाळा?
तर बघा, ऑल इंडिया मरीन कॉलेजमध्ये रेडिओ कोर्ससाठी त्याच्यानंतर त्यांना प्रशिक्षण
नदी काय करते? झाडाला प्रश्न विचारते. त्याच्यावर झाड काय उत्तर,
समुद्री जहाजातल्या संवाहकांना शिक्षक ऑपरेटर म्हणून यामध्ये प्रशिक्षक रेडिओ ऑफिसर घेतली आणि नंतर समुद्री जहाजात काम करण्याचे स्वप्न पूर्ण झाले.
सॉरी, आपण संवाद पुन्हा चालू करूया. नदी म्हणते, नमस्कार झाडराव, काय म्हणतोय उन्हाळा?
तर अशा प्रकारे तुम्ही ओघ तक्ता पूर्ण करायचा होता, आपण तो केला आहे.
झाड काय बोलतं? नमस्कार नदीताई, बघा ना या उन्हात जीव नकोसा झालाय.
तर आता वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे.
नदी म्हणते, अहो झाडराव, एवढं काय झालं? उन्हाळा का नवीन आहे का आपल्याला? उन्हाळा आपल्याला नवीन आहे का?
पहिला मधला आ ते चौकट पूर्ण करा. तर बघा, राधिका मेनन यांचे स्वप्न.
झाड म्हणतं, तसे नव्हे नदीताई, माझ्याकडे जरा नीट बघ, काय दैना झाली आहे.
तर आपल्याला चौकट पूर्ण करायचे आहे आणि मर्चंट नेव्हीच्या या जहाजाची कमान राधिका मेनन यांनी सांभाळली पूर्ण करा.
नदी म्हणते, मी तरी कुठे आनंदी आहे, माझा प्रवाह बघ कसा रोडवला आहे.
तर आपल्याला आता आपल्याला जो मुद्दा दिला आहे
मग झाड काय म्हणते, नदीताई तुझं पाणी नाही तर प्रेमही आटलंय माझ्यावरचं. मग त्याच्यावरती नदी काय प्रत्युत्तर देते? नदी म्हणते, असं का म्हणता झाडराव, प्रेम कसं कमी झालं? झाड म्हणतं, अगं ताई, आता मला तुझ्याकडून पुरेसं पाणी मिळते कुठे, म्हणून तर मी सुकत चाललो आहे ना, पानं गळून पडतात.
तर बघा, आपण इथे लिहिलं आहे राधिका मेनन यांचे स्वप्न. काय होते?
नदी म्हणते, माझं पाणी आटतच चाललं आहे, शिवाय माणसं माझं पाणी वाटेल तसं वापरतात, त्यांना कसं सांगू?
समुद्र जहाजात काम करणे. आणि दोन, मर्चंट नेव्हीच्या या जहाजाची कमान राधिका मेनन यांनी सांभाळली होते. जहाज काय होते? युद्धस्वारक. तर अशा प्रकारे आपण चौकटी पूर्ण केलेली आहे.
याच्यावरती झाड काय प्रत्युत्तर देते? त्या झाड म्हणतंय, हे खरं आहे, अरे बाई, हे खरं आहे बरं का ताई, माणूस फार स्वार्थी आहे, माझ्या भावंडांची बघ कशी दशा केली आहे, केवढी हत्या चालू आहे.
आता आपला प्रश्न आहे आपला स्वमत. स्वमत. तर बघा, धाडसी कॅप्टन राधिका मेनन या पाठाच्या आधारे तुम्हाला सांगितले राधिका मेनन यांच्याबद्दल विशेष सांगा. तर आपल्याला त्यांनी काय विचारलंय की तुम्हाला राधिका धाडसी कॅप्टन राधिका मेनन हा जो पाठ होता या पाठाच्या आधारे समजले त्यांचे गुणविशेष सांगा.
नदी म्हणते, हो बाबा, तुझं म्हणणे अगदी बरोबर आहे, तू चिंता करू नकोस, पाऊस तोंडावर आला आहे, मग पाणीच पाणी.
म्हणजे आपल्याला त्यांची गुण सांगायचे आहेत इथे. तर चला आपण लिहूया पुढे
तुझं म्हणणं अगदी बरोबर
झाड म्हणतो, हो ग ताई, मी पण पावसाचीच वाट बघते, ताई आपण गाणं म्हणूया. नदी, कोणतं रे बाबा हे, असं हे गाणं चल म्हणू व त्याला बोलूया. ना झाड व नदी काय म्हणायला लागते? एरे एरे पावसा तुला देतो पैसा. असा हा आपण काय लिहू शकतो? संवाद. मी तुम्हाला एक एक्झाम्पल दिले, तुम्ही तुमच्या कल्पकतेने तो संवाद लिहू शकता. आपण बघूया प्रश्न पुढचा. प्रश्न चौथा, पाणी बचतीसाठी करवायचे दोन प्रयत्न लिहा. तर पाणी बचतीसाठी आपण काय करू शकतो? पाणी अडवू शकतो. पावसाचे पाणी अडवा. पावसाचे पाणी काय करू शकतो? अडवू शकतो. अजून आपण काय करू शकतो? रेन वॉटर हार्वेस्टिंग आपण करू शकतो. काय करू शकतो?
कसं वाटतंय?
रेन
कोण आलंय?
वॉटर हार्वेस्टिंग पण आपण करू शकतो. अजून आपण काय करू शकतो? पावसाचे पाणी जिरवू शकतो
म्हणजे तुम्ही असे रुमाल लावलाय का?
आणि जमाई करू शकतो.
तिला काय झालं?
पावसाचे पाणी साठवून धरा शेततळ्यात. पावसाचे पाणी शेततळ्याच्या मदतीने
सकाळी वाळलेली.
साठवा. काय करायचं? पावसाचं पाणी शेततळ्याच्या मदतीने काय करायचं? साठवायचं.
तिचं काय झालं बरं?
तर आता आपण बघूया प्रश्न पाचवा.
ते ना एक
आपल्याला दिलंय ईमेल, मेसेज, डाकघर आणि पत्र. याच्यामधून काय करायचं आहे आपल्याला? गटात न बसणारा शब्द काय करायचा आहे प्रश्न पाचव्यामध्ये ओळखून काढायचा आहे.
कोण म्हणे, कोण
तर याच्यामध्ये गटात न बसणारा शब्द कोणता आहे?
मला ना त्यांना मम्मीला सांगा, मला आहे ना व्हॉट्सअपवर मेसेज करा.
डाकघर. त्याच्यानंतर दुसरा आहे पोस्टमन, पत्ता, मायना, दिनांक, आशय. याच्यातून आपल्याला काय करायचं आहे?
मला आहे
शोधून काढायचं आहे ऑड मॅन आउट शब्द.
ना मेसेज करा व्हॉट्सअपला.
याच्यामध्ये पत्ता, मायना, दिनांक, आशय हे एका पत्राचे भाग असतात. पोस्टमन हा पत्र पोहोचवण्यासाठी असतो, त्याच्यामुळे पोस्टमन काय झाला आपला शब्द गटात न बसणारा शब्द झाला.
नाही.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, कोरोना काळात तुला किंवा तुझ्या कुटुंबियांना कोणत्या समस्यांना सामोरं जावे लागले?
देवा, आता आहे ना तुम्हाला एक सांगू का काय ते, अक्का आहे ना, अक्का म्हणजे मम्मीची मम्मी, तर तिची सून आहे ना, तर तिचं आता अक्का गेल्यावर मग त्यांच्याकडे काही नव्हतं, म्हणून मग मम्मीनी आणि ज्योती मावशीने म्हटलं हिला दे बुवा आपण म्हणजे असंच घालायला वगैरे कार्यक्रमाला वटीमध्ये वगैरे.
तर तुम्हाला माहिती आहे बऱ्याचशा कुटुंबियांना, काही कुटुंबियांना काय झालं, अन्न पाण्याची व्यवस्था नव्हती, त्याच्यामुळं भुकेने मरण्याची वेळ कुटुंबियांवर आली होती. दुसरी समस्या जर आपण बघितली तर बेरोजगारी वाढलेली होती.
मग ती तिच्याकडे येते आणि तिला आतापर्यंत आम्हाला दाखवलेली नाहीये मम्मीच्या मम्मीने त्यांना.
पहिली समस्या आपण काय बघितली? पहिली समस्या आपण बघितली
तर मग ज्योती मावशी म्हणे की तू ज्या वेळेस आहे ना कार्यक्रमाला येशील, म्हणजे उद्या येणार आहेत आता, उद्या होणार आहे सगळं. मग ती बोलली की उद्या जेव्हा येशील ना तर तेव्हा मला सांगेल पाहिजे.
जेवणाचा तुटवडा,
मग मी पण हो, आणि म्हणून चालू आहे.
तुटवडा,
आणि तुम्हाला काय सांग, आत्ताच आता परवाच मिटलं ते.
जेवणाचा तुटवडा,
ती मतकर काकांची फ्रेंड आहेत ना डोंगरे सर, त्यांना पण फोन केलेला.
जेवणाचा तुटवडा. दुसरं काय बघितलं आपण?
मग बोलली ना, मी उद्या लोणावळ्याला काढणार आहे.
महागाई वाढली होती. अजून आपण काय बघितलं? बेरोजगारी पण वाढलेली होती,
बरं बरं चालेल.
बेरोजगारी पण वाढलेली होती. ह्या दोन समस्यांना आपण सामोर गेलो. प्रश्न सातवा, तुम्ही बोलत असलेल्या किंवा तुमच्या परिसरात बोलल्या जाणाऱ्या बोलीभाषेतील दोन शब्द लिहा. आपल्या बोलीभाषेतील दोन शब्द लिहा. मराठीत आमच्या भागात मराठी भाषा बोलली जाते. मग आमच्या बोली मराठी मायबोलीमध्ये सपोज तुम्ही वारली भाषा बोलत असाल तर वारलीतले तुम्ही दोन शब्द लिहू शकता. कुणी
इथे म्हणजे असं दिसतंय की रत्न कांचनाचे मोल ही उपमा दिलेली आहे.
दोन शब्द आपण बघूया. आमच्या इथे आमच्या भागामध्ये म्हणजे भाकरीला भाकर जी असते आपली बाजरीची ज्वारीची, तिला काय म्हटलं जातं?
कधी तप्त लोहापरी म्हणजे तप्त लोहापरी पण तिला उपमा दिलेली आहे, तर कधी चांदणे शीतल अशी पण उपमा दिलेली आहे.
भाकरी म्हटलं जातं. आणि भाजीला काय म्हटलं जातं?
मग आपण आपल्या उत्तरात आपला जो आकृती, आपली आकृती आहे ती आपण पूर्ण करूया, उत्तर लिहूया आपण.
कालवण म्हटलं जातं. चालेल, तुम्ही तुमच्या भाषेतले दोन शब्द लिहून पुढचा प्रश्न आपण पाहूया. तर अशा प्रकारे आपली ही टेस्ट इथेच संपलेली आहे. आपण पुन्हा भेटूया इयत्ता 10वीच्या सोल्युशनमध्ये चाचणीच्या आता लवकरच. चला तर मग तुम्हाला काही इथे डाऊट असेल तर तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवा. आम्ही तुमच्या डाऊटचे आन्सर लवकरात लवकर देऊ.
तर तुम्ही बघू शकता मी इथे उत्तर लिहिलं आहे उष्ण लोखंडासारखे आणि शीतल.
Thank you students.